नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण लाडक्या बहिणींना 3 मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं सरकारने ladaki bahin yojana काढली आणि त्यांनी सांगितलं की 1,500 रुपये महिना ते खात्यावर जमा करणार आहे लाडक्या बहिणीच्या, तसा त्यांनी शब्दही पाळला. बऱ्याच आपल्या मैत्रिणींनी हा फॉर्म भरला आणि त्यांच्या खात्यावर पैसेही आले. जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे 3,000 रुपये असे आले. तसंच सरकारने लाडक्या बहिणींना 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याची योजनाही काढलेली आहे. तर त्या योजनेसाठी पात्र होण्यासाठी आपल्याला काय क्रायटेरिया लागणार आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे video तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. फ्री गॅस सिलेंडर फॉर माझी ladaki bahin yojana बेनिफिशियरी. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी कुटुंबांना दर वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. यासाठी PM Ujjwala योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या कुटुंबांना गॅस एजन्सीशी संपर्क साधावा लागणार आहे आणि लवकरात लवकर eKYC करावी लागणार आहे. म्हणजे जे माझी लाडकी बहीण या योजनेत पात्र झाले आहेत, ज्यांच्या खात्यावर पैसे आलेले आहेत, त्यांनी गॅस एजन्सीला संपर्क साधायचा आहे आणि eKYC करून घ्यायची आहे. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत, म्हणजे जशी माझी लाडकी बहीण योजना आहे तशीच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ही 3 गॅस सिलेंडर देण्याची योजना चालू केली आहे. अंतर्गत पात्र लाभार्थी कुटुंबांना दर वर्षाला 3 गॅस सिलेंडर, म्हणजे फक्त ह्याच वर्षी नाही तर दर वर्षाला तुम्हाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कुटुंब पात्र ठरणार असून, म्हणजे ज्यांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा फायदा घेतलेला आहे, ते त्याच्यात पात्र झालेले आहे ते, आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे कुटुंबात च्या महिला पात्र झालेल्या आहेत त्या अशा लाभार्थ्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्यायची असे आवाहन केले आहे.
तर HPPay ॲपवरून तुम्ही 2 मिनिटात सेल्फ eKYC करू शकतात. तर HPPay हे ॲप तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि तुम्ही स्वतःच eKYC करू शकतात. eKYC करण्यासाठी फिंगरप्रिंट किंवा फेशियल व्हेरिफिकेशनद्वारे ग्राहकाने बायोमॅट्रिक प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. तर जेव्हा तुम्ही हा ॲप डाउनलोड करशाल तेव्हा तुम्हाला आपले फिंगरप्रिंट हे आणि आपल्या चेहऱ्याचं फेशियल म्हणजे चेहऱ्याचं व्हेरिफिकेशन करून बायोमॅट्रिक आवश्यक म्हणजे बायोमॅट्रिक होऊन जातं आणि त्यामुळे तुमचे eKYC केल्यानंतर ग्राहकांनी गॅससाठी ऑनलाईन बुकिंग करायचे आहे आणि म्हणजे ही eKYC तुमची त्या ॲपहून होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्ही गॅस हा ऑनलाईन बुक करायचा. त्यानंतर लाभार्थ्याकडून 3 सिलेंडरची रक्कम गॅस एजन्सी वसूल करेल. ग्राहकांनी गॅस एजन्सीकडून सिलेंडरची खरेदी केल्यावर 3 सिलेंडरचे पैसे ग्राहकांच्या बँक खात्यावर सरकारकडून जमा करण्यात येतील. म्हणजे जेव्हा तुम्ही eKYC होईल त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, ऑनलाईन गॅसची बुकिंग करायची आणि ऑनलाईन बुकिंग केल्यावर 3 गॅस सिलेंडरचे पैसे हे एजन्सीला तुम्हाला भरावं लागेल आणि नंतर सरकार ते रिफंड तुमच्या बँक खात्यावर पाठवून देतील. ग्राहकांची गॅस एजन्सीकडून सिलेंडरची खरेदी केल्यानंतर 3 गॅस सिलेंडरचे पैसे ग्राहकांच्या बँक खात्यावर सरकारकडून जमा करण्यात येणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेचा लाभ घेण्याकरिता गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. पण गॅस कनेक्शन फक्त आणि फक्त ज्या महिलेने माझी लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांचा फॉर्म सिलेक्ट झाला, त्यांना पैसे आले, त्यांच्या नावावर हे गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे. तुम्ही ऑनलाईन eKYC करण्यास असमर्थ असाल तर तुमच्या गॅस एजन्सीशी संपर्क साधावा. म्हणजे जर तुम्हाला ॲप डाउनलोड करून ऑनलाईन eKYC करता येत नसेल तर तुम्ही ज्या एजन्सीमधून गॅस घेतलेला आहे तिथे जाऊन eKYC करून घ्या आणि नंतर मग गॅस बुक करा. त्या 3 गॅसची तुम्हाला रक्कम सुरुवातीला द्यावं लागेल आणि नंतर तुमच्या खात्यावर ती सरकारद्वारे ती रक्कम जमा होईल. तर लवकरात लवकर सर्वांनी हे काम करून घ्या, म्हणजे तुम्हाला ह्या योजनेचा पण फायदा घेता येईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या आणि योजनेच्या माहितीसोबत. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल. आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे व्हिडिओचे असे नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाईल.